नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Maha T E T examination Maha T E T examination शिक्षक पात्रता परीक्षा यासाठी आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये child development आणि पेडोगॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. सी डी पी हे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण असं पार्ट आहे. या भागातून आपल्याला टोटल तीस मार्कासाठी प्रश्न विचारले जातात. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यामध्ये आज आपण वायगोत्स्की यांच्याविषयी जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने वायगोत्स्की यांनी सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत दिलेला आहे, ज्याला सोशिओ कल्चरल थेअरी असं म्हणतात. यातून कशा प्रकारे प्रश्न एक्झामिनेशनमध्ये विचारले जातात आणि ही थेअरी आपल्याला का बरं अभ्यास करायचा आहे हे आपल्याला या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून कळून येईल. सोबतच याचे क्वेश्चन सुद्धा आपण बघणार आहोत की कशा स्वरूपाचे वायगोत्स्की यांच्यावरून प्रश्न जे आहे आपल्याला विचारले जातात. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण महा टी ई टी एक्झामिनेशन target करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स, संपूर्ण अभ्यासक्रमावर व्हिडिओ लेक्चर्स आहे, नोट्स आहे, पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे, सोबतच टॉपिक वाईज एमसीक्यूज आहे. या कोर्सला जॉईन करण्याची फीज मात्र तीन हजार आहे. यासाठी आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. जर आपण फक्त महा टी ई टीचा एकच पेपर टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीज मात्र दोन हजार रुपये आहे. सो अशा प्रकारचा महा टी ई टीचा हा कंप्लीट कोर्स आहे. आपण आजच ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून या कोर्सला जॉईन करू शकता. वळूया आजच्या पर्टिक्युलर सेशनकडे. वायगोत्स्की यांच्याविषयी आपल्याला डिटेलमध्ये आजच्या सेशनच्या माध्यमातून अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सो वायगोत्स्की यांच्याविषयी बेसिक थोडा आपण इंट्रोडक्शन बघूया आणि या पार्टमधून कशा प्रकारे प्रश्न विचारतात हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे. सो बघा, वायगोत्स्की यांच्याविषयी आपण बघणार आहोत की यांचा जन्म कधी झालेला. ठीक आहे. सो वायगोत्स्की यांचा जन्म लक्षात घ्या, जन्म झालेला आहे एटीन नाईन्टी सिक्सला. ठीक आहे. आणि मृत्यू यांचा आपल्याला दिसून येतं नाईन्टीन थर्टी फोर. ओके. हे कुठील निवासी होते असा प्रश्न नेहमीच आपल्याला विचारला जाऊ शकतो आणि आपल्या एक्झामिनेशनच्या पर्स्पेक्शनने पॉइंट ऑफ व्ह्यूने हे खूप महत्त्वपूर्ण असा प्रश्न इथे निर्माण होतो. ठीक आहे. त्यामुळे याला हायलाइट नक्कीच विद्यार्थी मित्रांनी करायचं आहे. याला करा हायलाइट. निवासी कुठले होते? हे रशिया, रूसचे हे काय होते? रहिवासी होते. यांनी कोणता सिद्धांत दिलेला आहे असा प्रश्न, वायगोत्स्की यांच्या सिद्धांताचं नाव काय? ठीक आहे. कोणता यांनी काय दिलेला आहे? सिद्धांत दिलेला आहे असा प्रश्न आपल्याला येतो. तर लक्षात घ्या, सामाजिक काय म्हटलं मी, सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत यांनी दिलेला आहे. सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत यांनी दिलेला आहे. ठीक आहे, तर याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, तर सामाजिक सांस्कृतिक सिद्धांताला आपण सोशिओ, ठीक आहे, सोशियल अँड कल्चरल थेअरी आपण म्हणतो, कल्चरल थेअरी आपण म्हणतो. ठीक आहे, सो अशा प्रकारे इथून बघा दोन तीन प्रश्न आपल्याला निर्माण होताना दिसून येतं. वायगोत्स्की यांच्या थेअरीची काय विशेषता आहे असं जर आपल्याला कधी विचारण्यात आलं तर वायगोत्स्की यांनी जे सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत दिलेला आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण लँग्वेज आहे, भाषावर त्यांनी लक्ष जे आहे ते केंद्रित केलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, भाषासोबत त्यांनी काय केलेलं आहे, संस्कृती आणि संस्कृतीसोबत त्यांनी समाज जे आहे, समाज यावर त्यांनी काय केलेलं आहे, लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो म्हणूनच आपण वायगोत्स्की यांना father of socio cultural theory असं सुद्धा आपण यांना म्हणतो. सो पर्टिक्युलर या ठिकाणाहून बहुतांशी आपले प्रश्न जे आहे ते निर्माण होतात. जसं की वायगोत्स्की यांचा जन्म कधी झालं तर एटीन नाईन्टी सिक्स, याला हायलाइट करा. ठीक आहे, इथून बहुधा प्रश्न बघा उपस्थित होतात आणि या प्रश्नांचं उत्तर आपल्याला यायलाच हवं. ठीक आहे, वायगोत्स्की यांचा जन्म कधी झालेला आहे, एटीन नाईन्टी थ्री नाईन्टी सिक्स. हे कोठील रहिवासी होते तर रशिया येथील हे रहिवासी होते. वायगोत्स्की यांनी जो सिद्धांत दिला त्याचं नाव काय आहे तर सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, सोशिओ कल्चरल थेरी यांनी दिलेली आहे. या थेरीमध्ये त्यांनी कशावर लक्ष केंद्रित केलेलं आहे तर भाषांवर. ठीक आहे, सो भाषांसोबतच त्यांनी संस्कृती म्हणजे कल्चर आणि सोशियल यावर सुद्धा लक्ष केंद्रित केलेले आहे. त्यामुळे आपण वायगोत्स्की यांना सोशिओ कल्चर थेरीचे फादर असं म्हणतो. तर इथून विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचं प्रश्न उपस्थित होतात. हे वायगोत्स्की यांच्याविषयी बेसिक इंट्रोडक्शन आहे. आता हा पार्ट आपण कव्हर केल्यानंतर यांचं थेरीचे काय मुख्य विशेषता आहे, म्हणजे जे पर्टिक्युलर त्यांनी सिद्धांत दिलेला आहे या सिद्धांतामध्ये काय असं वेगळं त्यांनी नमूद केलेलं आहे जे आपल्याला एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने समजून घेणं महत्त्वपूर्ण ठरेल, हे आपण जाणून घेऊया. तर इथे लक्षात घ्या, इथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की वायगोत्स्की काय म्हणतात की एक बालक जो आहे यांचं अधिगम म्हणजे शिक्षणाला प्रभावित करणे करणारे प्रमुख तीन घटक आहे. ठीक आहे, तीन घटक. हे तीन घटक काय करीत असतात तर जो बालक आहे या बालकांच्या अधि अधिगम जे आहे म्हणजे शिकण्याची जी प्रक्रिया आहे त्याला काय करीत असतात, प्रभावित करीत असतात. काय करीत असतात, प्रभावित करीत असतात. ठीक आहे. सो हे प्रभावित करणारे तीन महत्त्वपूर्ण घटक कोणते आहे ना. सो या प्रभावित करणारे तीन मुख्य घटकांमध्ये त्यांनी पहा, एक बालकांचं डेव्हलपमेंट जर आपण विचार करत आहोत, ठीक आहे. सो एका बालकांचं डेव्हलपमेंट जर आपण विचार करीत आहोत तर एका बालकांच्या डेव्हलपमेंटसाठी आपण बघतो की त्याचं जे आहे लँग्वेज, ठीक आहे, ओके. सो बघा, एका बालकांच्या विकासासाठी त्याचं सोशल इंटरॅक्शन होणं गरजेचं आहे. सोशल इंटरॅक्शन, इंटर इंटरॅक्शन, ठीक आहे. आता हे सोशल इंटरॅक्शनला काय म्हणायचं मराठीमध्ये, सामाजिक अंतक्रिया याला म्हणा. ठीक आहे, सामाजिक अंतक्रिया याला म्हणायचं. ठीक आहे, बरं. यासोबतच लँग्वेज, लँग्वेज म्हणजे भाषा है ना. सो लँग्वेज म्हणजे भाषा हे एक प्रभावित करतं आणि ॲज वेल ॲज आपण बघतो संस्कृती म्हणजे कल्चर, म्हणजे संस्कृती म्हणजे कल्चर. आता हे तीनही घटक परस्परांना काय करताना आपल्याला दिसून येतं, प्रभावित करतात. ठीक आहे. सो हे कशा पद्धतीने प्रभावित करतात तर हेच आपण जाणून घेऊया. बघा कशा प्रकारे करणार, तुम्हाला एक एक्झाम्पल थ्रू मी हे गोष्ट समजून सांगणार जेणेकरून तुम्हाला या भागात काहीही डाऊट्स राहणार नाही आणि या पर्टिक्युलर थेअरी किंवा हा जो सिद्धांत आहे याविषयी जर कुठल्याही स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेलं तर तुम्ही योग्यरित्या आन्सर करू शकणार. सो बघा, फॉर एक्झाम्पल टीचर आहे, ठीक आहे, I student आहे, ठीक आहे, स्टुडंट आहे, हे आपसात काय करीत आहे, चर्चा करीत आहे. आता हे आपसात जे चर्चा यांचं होत आहे त्याला आपण इंटरॅक्शन म्हणणार, हो की नाही? इंटरॅक्शन म्हणणार आपण, इंटरॅक्शन होत आहे त्यांच्यामध्ये, परस्पर काहीतरी संवाद होत आहे. आता टीचर आणि स्टुडंट जर आहे, सो ऑब्व्हियसली इथे काय असणार, स्कूल सुद्धा असेल है ना, शाळा असेल. जर आपण शाळेत जात आहोत, तुम्ही मी आपण सगळे शाळेत गेलेलो आहोत आणि जेव्हा आपण शाळेत जातो तेव्हा आपल्याला तिथे फ्रेंड्स मिळतात, मित्र आपल्याला मिळतात, मित्र तिथे आपल्याला दिसून येतात, तिथे आपल्याला आपले टीचर्स जे आहे टीचर्स दिसून येतात, है ना. सो यांच्यासोबत आपण काय करतो, इंटरॅक्शन करतो. इंटरॅक्शन करतो म्हणजे काय, त्यांच्याशी आपण वार्तालाप करतो. आणि दुसऱ्या म्हणजे आपले फ्रेंड्स म्हणा किंवा जे आपलं शाळेतील जे मित्र मैत्रीण आहे ते सगळे एकच कल्चरचे असणार का? नाही. ते सगळे आपल्याला दिसून येतं की भिन्न भिन्न कल्चरचे आपल्याला आपले मित्र मैत्रिणी दिसून येतात. सो आपल्याला समजा हा आपला ए मित्र आहे, है ना, आणि हा मराठी आहे, सो नक्कीच त्याचं कल्चर आपल्याला जाणून घेता येईल. ठीक आहे. म्हणजे जेव्हा आपण सोशल इंटरॅक्शन करीत असतो तर या सामाजिक अंतर्क्रियाच्या माध्यमातून आपण कल्चर पहा, त्याचा आपण कल्चर जाणून घेतलेला, या कल्चरच्या माध्यमातून आपण सोशल इंटरॅक्शन केलेलं आणि सोशल इंटरॅक्शनच्या माध्यमातून म्हणजे जेव्हा वार्तालाप केली तेव्हा त्यांची भाषा आपल्याला काय झाली, कळून आली. याचा अर्थ वायगोत्स्की यांच्या अनुसार एका बालकांच्या जी शिकण्याची प्रक्रिया आहे त्याला परिणाम करणारे मुख्य किती घटक आहे, तीन घटक आहे. पहिला कल्चर आहे, म्हणजे एखाद्या म्हणजे शाळेत आपण एखाद्या मित्राला भेटलो आणि त्याची संस्कृती आपल्या संस्कृतीपेक्षा भिन्न आहे. जेव्हा आपण त्यांच्याशी वार्तालाप केली, इंटरॅक्शन केलं, है ना, सामाजिक अंतर्क्रियाच्या माध्यमातून आपल्याला कळलेलं, म्हणजे आपण बोलू तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी काय होणार आहे, कळणार आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे तीन मेजर आपल्याला घटक दिसून येतात. आता ह्या तीनही घटकांना मी वन बाय वन आपल्याला आणखीन डिटेलमध्ये एक्सप्लेन करते, जेणेकरून आपल्याला एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने कुठल्याही प्रकारचं डाऊट राहणार नाही. ठीक आहे. आपले सगळेच डाऊट पर्टिक्युलर सेशन्सच्या माध्यमातून आपल्याला कव्हर होताना दिसून येईल. ठीक आहे. सो बघा, आपण अधिगण अधिगमवर प्रभावित करणारे जे मेन घटक आहे ते जाणून घेतलेले आहे. त्यातून पहिला महत्त्वपूर्ण घटक मी सामाजिक आंतरक्रिया तुम्हाला सांगितलेला आहे. सामाजिक अंतक्रिया. ठीक आहे. सो मी जेव्हा आपण जेव्हा सेशन बघता सो सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करा. ठीक आहे. ठीक आहे. चला बघा यामध्ये काय करायचं आहे आपल्याला. बरं, चला, सो फॉर एक्झाम्पल सामाजिक आंतरक्रियामध्ये आपण बघतो की हा पहिला एक विद्यार्थी, ठीक आहे, हा एक आणखीन एक विद्यार्थी समजा, ठीक आहे, हा एक आणखीन एक विद्यार्थी, ठीक आहे, हा हरियाणवी बोलतो, ठीक आहे, हा आपल्याला दिसून येतं गुजराती बोलतं, हा आपल्याला दिसून येतं आपलं मराठी बोलतं, ठीक आहे. सो यातून आपण काय करीत आहोत, A person, B person, C person आपसामध्ये काय करीत आहे, बोलत आहे. यांचं कल्चर आपल्याला भिन्न दिसून येतं, है ना. म्हणजे कल्चर इथे काय होत आहे, एक्सचेंज होताना आपल्याला दिसून येत आहे. सोबतच यांमध्ये इंटरॅक्शन होत आहे, है ना. इंटरॅक्शन जर होत आहे तर इंटरॅक्शनच्या माध्यमातून ते काय करीत आहे, लँग्वेज समजून घेत आहे, है ना. हा, तर यातून आपण बघतो की कोणत्याही संस्कृती म्हणजे कल्चरला जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर कल्चरला जाणून घेण्याचं मुख्य साधन म्हणू शकता भाषा आहे. कारण लँग्वेज समजणं आपल्याला खूप महत्त्वपूर्ण दिसून येतं, है ना. अलग अलग स्थानावर जसं दीदी म्हणजे सिस्टर, सिस्टर, ठीक आहे. आता पहा फॉर एक्झाम्पल जर आपल्याला आपण हिंदीमध्ये है ना काय म्हणतो, दीदी म्हणतो, म्हणतो की नाही, दीदी म्हणतो, है ना. हेच मराठीमध्ये जर आपण विचार केलेलं तर मराठीमध्ये आपण दीदीलाच ताई म्हणू, है ना, म्हणू की नाही, बरं, ठीक आहे. इंग्लिशमध्ये जर आपण विचार केलेलं तर आपण सिस्टर म्हणणार, हो की नाही. आणि हेच म्हणजे हेच मला सांगायचं आहे की एका पर्टिक्युलर लँग्वेजमध्ये वेगवेगळं आपण लँग्वेज जे आहे पाहत असतो. जेव्हा बालक जो आहे तो संचार करतो, कम्युनिकेशन करतो, त्या माध्यमातून तो काय करीत असतो, भाषा अवगत करीत असतो, भाषा तो काय करीत असतो, शिकत असतो. सो अशा प्रकारचं हे एक बेसिक इंट्रोडक्शन आहे सामाजिक सांस्कृतिक सिद्धांताविषयी. आता आपण वळूया मेन आपल्या पाठकडे, ठीक आहे. सो वायगोत्स्की यांचा जन्म झालेला आहे एटीन नाईन्टी सिक्स मध्ये, रशियन साम्राज्य येथे यांचा जन्म झाला. नाईन्टीन थर्टी फोर वयाच्या थर्टी सेवनव्या वर्षी यांचं निधन झालेलं आहे. आपल्या छोट्याशा कारकिर्दीमध्ये वायगोत्स्की यांनी विकासात्मक मानवशास्त्रांच्या क्षेत्रात कौतुकास्पद काम केले. मुलांचं जे संज्ञानात्मक विकास काम करताना यांनी समाजशास्त्रीय सिद्धांत दिलेला आपल्याला दिसून येतं. वायगोत्स्की हे प्रतिभावान व्यक्ती होते. त्यांचे वय सतराव्या वर्षी पीएच डी केली आणि रशियन विद्यापीठामध्ये शिकवण्यास यांनी सुरुवात केली. शीतयुद्धामुळे वायगोत्स्की रशिया चा असल्यामुळे त्यांच्या कारकिर्दात महत्त्व दिले गेले नाही, पण पुढे जेव्हा वायगोत्स्की यांना काम पाहिलं तेव्हा त्यांचं कामाचं खूप कौतुक झालेलं आपल्याला दिसून येतं. वायगोत्स्की यांचं रचनात्मक मानसशास्त्रज्ञ हे संकल्पना स्वतः दोन तत्वांमध्ये येते. एक आपण पियाजेचं संज्ञानात्मक सिद्धांत बघितलेला आहे आणि आज आपण वायगोत्स्की यांचं सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत बघत आहोत. ठीक आहे. सो आता बघा, बर, सो यांनी शिकण्याच्या पायऱ्या सांगितलेल्या आहे. ठीक आहे. आता यांचे शिकण्याचे जे दोन पायऱ्या आपण बघतो तर हे पायऱ्या काय आहे? ठीक आहे, इथे मी इंटर पर्सनल आणि इंट्रा पर्सनल सांगते. इंटर पर्सनल आणि इंट्रा, इथे शब्दांवर लक्ष द्या. इंट्रा, ठीक आहे, पर्सनल. इंटरपर्सनल म्हणजे परस्पर. ठीक आहे, म्हणजे एक मित्र हा दुसऱ्या मित्राशी काय करीत आहे, एखाद्या कोणत्या तरी विषयावर, घटकावर तो आपल्या मित्रासोबत चर्चा करीत आहे. ठीक आहे, ही जी चर्चा आहे त्याला म्हटलं जातं इंटरपर्सनल कम्युनिकेशन. ठीक आहे, म्हणजे समजा मी आणि माझी मैत्रीण आपसात काय करीत आहोत, चर्चा करीत आहोत कोणत्याही एखाद्या घटकाविषयी किंवा एखाद्या पर्टिक्युलर टॉपिक विषयी, तर त्याला म्हटलं जातं इंटरपर्सनल कम्युनिकेशन. आणि इंट्रापर्सनल कम्युनिकेशन काय होत असतं, स्वतःशी होणारा हा संवाद आहे. स्वतःशी म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल बघा, आपण स्वतः आहोत. ठीक आहे, जसं आपण एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहोत, आता ही एक्झामिनेशन आपण टार्गेट करणार की नाही, किंवा या एक्झामिनेशनमध्ये आपण क्वालिफाय होणार आहोत की नाही, असं आपण काय करणार आहोत, जाणून म्हणजे स्वतःशीच बोलणार आहोत. फॉर एक्झाम्पल, रात्री झोपताना मी विचार करणार की मी ही एक्झामिनेशनचा अभ्यास करीत आहे, पण ही एक्झामिनेशन मी क्वालिफाय होऊ शकणार की नाही, म्हणजे आपण भविष्याविषयी आपला विचार करतो किंवा एखादी करंट घटना जर आपल्या सोबत झालेली आहे, अशा घटनांसंबंधित आपण काय करीत असतो, स्वमध्ये बोलत असतो, म्हणजे स्वतःशीच बोलत असतो. ठीक आहे. सो वायगोत्स्की यांनी इंटरपर्सनल लर्निंग सांगितले. हे समाजात घडतात. समाजशास्त्रीय संदर्भात ज्ञान संपादन, जेव्हा आपण मुलाला सामाजिक सांस्कृतिक संदर्भात शिक्षणाची संधी देतो तेव्हा मुलं या संधी संवाद साधतात, ज्ञान प्राप्त करण्यास सक्षम होतात. आणि माहितीत वायगोत्स्की म्हणतो की आंतरवैयक्तिक शिक्षण हे आहे. आता हे आंतरवैयक्तिक शिक्षण म्हणजे काय मला सांगा. आपण शाळेत जातो, ठीक आहे, आपण समजा शाळेत गेलेलो, शाळेत आपण नक्कीच पहा, पर्टिक्युलर शाळा, आपण शाळेत जाणार, तिथे आपले शिक्षकांसोबत आपलं वार्तालाप होणार, ठीक आहे, किंवा हो आपले जे मित्रमैत्रीण आहे त्यांच्याशी आपलं संवाद होणार. सो इथे म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की आंतरवैयक्तिक, आंतरवैयक्तिक म्हणजे काय, परस्पर संवाद. परस्पर संवाद म्हणजे काय, इंटरपर्सनल लर्निंग याला म्हणतं. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत जेव्हा बोलत आहे, म्हणजे दोन व्यक्तींमध्ये जेव्हा परस्पर संवाद होत आहे, पर्सन ए आणि पर्सन बी, आता यातून काय मिळतं, फीडबॅक मिळतं. ठीक आहे, म्हणजे एकमेकांचं आपण जाणून घेत आहोत. जसं की हा ए पर्सन आहे आणि हा बी पर्सन आहे. ठीक आहे, सो हा ए पर्सन आणि हा बी पर्सन हे शाळेत भेटलेले आहे आणि एकमेकांशी हे वार्तालाप करीत आहे. सो हे दोन व्यक्ती आपसात बोलल्यामुळे यामध्ये काय होत आहे, फीडबॅक मिळत आहे. अभिप्राय ज्याला म्हणतो आपण, अभिप्राय म्हणजे प्रतिपुष्टी होते, अभिप्राय म्हणजे फीडबॅक होतं. ठीक आहे, सो जेव्हा दोन पर्सन आपसात बोलत आहे यातून नक्कीच त्यांचं काय मिळत आहे, आणखीन एकमेकांना जाणून घेण्याची, ज्ञान प्राप्त करण्याची त्यांना संधी मिळत आहे. तर ही संधी जी आहे ना, ही संधी म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, अभिप्राय आहे. म्हणजे दोन व्यक्तींमध्ये जे आपलं एखादी गोष्ट एक्सचेंज होत आहे, ज्ञान एक्सचेंज होत आहे, दोन व्यक्तींमधील किंवा एक टीचर आणि एक स्टुडंटमधील जे परस्पर संवाद आहे त्याला म्हणायचं पारंपरिक आंतरवैयक्तिक शिक्षण. ठीक आहे, बरं. इंट्रापर्सनल लर्निंग हे मुलांच्या आत घडते. यामध्ये काय इंटरॅक्शन विथ सेल्फ, म्हणजे आपण यामध्ये काय करीत असतो, स्वतःशी संवाद साधित असतो. आपण काय करीत असतो, स्वतःशी या ठिकाणी संवाद साधित असतो. या शिक्षणात मुलं आंतरवैयक्तिक शिक्षणातून मिळालेल्या ज्ञानाची आणि माहितीशी संवाद साधतात. समजा दोन व्यक्ती आपसात पारं आंतर पार म्हणजे वैयक्तिक संचार करीत आहे. सो या माध्यमातून पर्सन बी ला काहीतरी नवीन आयडिया त्याच्या माइंडमध्ये निर्माण झालेलं, शिक्षणासंबंधित किंवा कोणती एक्झामिनेशन आपण टार्गेट करायला पाहिजे ना, अशी आयडिया त्याला मिळाली. त्यामुळे त्याने काय केलं, स्वतःशीच तो विचार करू लागला की आपल्याला ही परीक्षा द्यायची का, किंवा ही परीक्षा आपण खरंच देऊ शकतो का, अशासारखं विचार त्याच्या मनामध्ये आपल्याला दिसून येतं. याचा अर्थ तो काय करत आहे, स्वतःशीच बोलत आहे. आणि जर सेल्फ आपण काय करीत आहोत, विचार करीत आहोत, तर सेल्फ विचार केल्यामुळे इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचं फीडबॅक जे आहे ते मिळणार नाही. ठीक आहे, सो आधीचे काही विचार आपल्या मनामध्ये, आपलं अनुभव, संकल्पना जे काही आहे यातून नवं काही आपण स्वतःशी जेव्हा सं संचार करीत असतो, संवाद साधित असतो, त्याला इंट्रापर्सनल लर्निंग असं म्हणतात. ओके.
सो या समोरचा जो भाग आहे ते आपण यानंतरच्या सेशनमध्ये कंटिन्यू करूया. ऑफिशियल नंबर्स बघा स्क्रीनवर तुम्हाला विजिबल आहे. या नंबरवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि महा टी ई टीच्या कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला याचा नक्कीच फायदा होताना दिसून येईल. Thank you so much.